असं कुठल्या ना कुठल्या ना तरी एक्स्ट्रा त्यांना पैशाची गरज आहे. तर ह्यातनं जर प्लॅनिंग केलं तर स्वतः ही प्रोडक्ट वापरून तुमचं घर तर आपण फॅमिली तरी आजारमुक्त करू शकतोय. हे करता करता ह्यातनं आपण एक्स्ट्रा दोन रुपये पण मिळवू शकतोय. तर त्यांनी कमी शब्दामध्ये चांगलं आणि जबरदस्त सगळ्यांना माहिती दिलेली आहे. आता ह्याच्यानंतर ना रवींद्र रवींद्र लोहार सरांना विनंती करतो की त्यांनी यावं, त्यांचं मनोगत.
मी रवींद्र लोहार, सांगलीमध्येच राहतो इथं. गेली आता सहा महिने झाले मी या क्षेत्रामध्ये. या क्षेत्रामध्ये यायचं कारण म्हणजे Todkar sir, Gawade sir, Pawar sir यांच्या माध्यमातून मला एक किट भेटलं. ते आमच्या मम्मीसाठी मी घेतलं होतं. तिला पेन होता पाठीमागं, कॅप मणक्याला गॅप पडलेला आणि तिला शुगरचा पण त्रास होता. मग स्वामी विवेकानंद हॉस्पिटल वामनोळीमध्ये त्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू होती. प्रत्येक महिन्याला एक दोन हजार रुपयाचा खर्च होता. मग तोडकर सर म्हणा, पवार सर, गावडे सर म्हटले की वापरून बघा, हे चांगलं आहे. मी म्हटलं आता असं तसं खर्च व्हायला लागलाय, चला वापरून बघूया आपण. मग ते दहा हजार सातशेचं आम्ही किट घेतलं मम्मीसाठी. आता ते वापरायला लागल्या. आता एकही रुपये खर्च नाही. आमच्या घरात छत्तीस पायऱ्या आहेत, तिसऱ्या मजला आहे. ती छत्तीस पायऱ्या वरती चढून जाते आणि छत्तीस पायऱ्या चढून खाली त्या लहान मुलांना घेऊन तिला दोन पायऱ्या चढायला म्हणजे अवघड होतं, एवढी तिची बिकट कंडिशन होती. आणि डॉक्टरने तिला बेड रेस्ट घ्यायला सांगितलेलं, तिला हलायचं नाही म्हणून सांगितलेलं. तर अशा प्रकारे तिला चांगला रिझल्ट आला. मग त्या माध्यमातून आता मी पुढं पुढं आता बिझनेस करायला लागलोय. सरांनी मला, भोपी सरांनी, आमचे Todkar sir, Pawar sir, Gawade sir यांनी सांगितलं की ह्याच्यामधून चार रुपये मिळू शकते. मग आता माझं किराणा मालाचं दुकान आहे होलसेलमध्ये विजयनगरला, तर ते सांभाळत सांभाळत मी आता या क्षेत्रामध्ये थोडंसं आता लक्ष घालायला लागलोय. त्यातून मला आता नाही म्हटलं तर एक वीस एक हजार रुपये इन्कम आता माझा झालाय, जास्त नाही पण थोडंफार मी आता जवळजवळ पंधरा लोकांना तर दिले हे प्रोडक्ट. अगदी महानगरपालिकेचे साहेब आहेत त्यांना सुद्धा मी प्रोडक्ट दिले. त्यांना त्यांचा रिझल्ट सांगतो, तीन दिवसामध्ये त्यांना झोप चांगली लागत नव्हती आणि ड्रिंक पण थोडेफार घेत होते. मग ते आता ड्रिंक पूर्ण त्यांची बंद झाल्या आणि झोप पण चांगली त्यांना लागायला लागली. महत्वाचं त्यांच्या मिसेसने सांगितले आम्हाला.
अरे वाह! वाह!
म्हणजे असं भरपूर असे रिझल्ट आले आम्हाला चांगले. आणि प्रोडक्ट संदर्भात सांगायचं म्हटलं तर प्रोडक्ट एक नंबर आहे, त्यामध्ये काही वादच नाही. कारण डॉक्टर सागर जोशी सरांच्या माध्यमातून आम्ही हे समाजापर्यंत पोहोचवायचं, डो लोकांच्या डोक्यात एक बसले की डॉक्टर आणि मेडिसिन याच्याशिवाय आपण चांगलं होऊ शकत नाही. पण पूर्वीचा काळ बघितला तर पूर्वीच्या काळामध्ये बघा डॉक्टर कमी होते, डॉक्टर नव्हतेच म्हणा थोडक्यात, हॉस्पिटल नव्हते. जर एखादा डॉक्टर आणि ह्या मेडिसिन खाऊन जर चांगलं होत असलो आपण तर डॉक्टर आणि मेडिसिन हॉस्पिटल सगळं कमी व्हायला पाहिजे होतं. पण आज बघा प्रत्येक गल्लीबोळामध्ये दोन दोन चार चार डॉक्टर झाले, हॉस्पिटल वाढत चालले. याचं कारण काय तर कोणताही रोग हा पूर्णपणे बंद होऊ शकत नाही. याच्या पाठीमागचं कारण महत्वाचं म्हणजे काय, जर रोग बरे होत असतील एखाद्या गोळ्या औषधं खाऊन तर डॉक्टर पण कमी व्हायला पाहिजे होते, हॉस्पिटल कमी व्हायला पाहिजे होते, रोग कमी व्हायला होते, त्यातलं काहीच होत नाही. त्याच्या पाठीमागचं कारण काय तर आपण जे बनलोय ते पाच सेल्स, पाच आपले मूल तत्व आहेत, जे आपण अन्न, महत्त्वाचं म्हणजे आज केमिकल, पूर्ण केमिकलयुक्त अन्न आपण खायला लागलो. सूर्यप्रकाश, पूर्वी सकाळी लवकर उठून लोक कामाला जायची, चार पाच वाजता उठायची, परंतु आज बघा बारा वाजले तरी माणूस गोरं झोपलेला असतो. त्याच्यामुळे पण असे प्रॉब्लेम व्हायला लागले. जी पंचतत्व आहेत आपली, महत्वाचं म्हणजे अन्न व्यवस्थित भेटत नाही, सूर्यप्रकाश व्यवस्थित भेटत नाही, हवा प्रदूषित आहे आपली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे आपण मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सीबद्दल बोलतोय, जे डॉक्टर सागर जोशी सरांनी याचा शोध लावलाय जवळजवळ चौदा पंधरा वर्ष झालं ते संशोधन करून. तर मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी काय आहे, तर पृथ्वीची नॅचरल ऊर्जा, जे आजकाल खेड्यामध्येच फक्त जास्त प्रमाणात आपल्याला भेटते. का तर खेड्यामध्ये माती जो मातीशी निगडीत अजून लोक आहेत, तिथे शंभर शंभर वर्ष कमीत कमी जेमतेम नव्वद ते ऐंशी ते नव्वद वर्ष तिथे माणूस जगतोय आणि तिथं जास्तीत जास्त हार्ट अटॅक किंवा लकवा असे पेशंट त्या ठिकाणी सापडत नाही. पण पृथ्वीची मॅग्नेटिक ऊर्जा त्या ठिकाणी त्या लोकांना भेटायला लागल्या. त्यामुळं आणि आज आपल्या शहरामध्ये आपण ज्या ठिकाणी बसलो या ठिकाणी पूर्ण लोखंडाचा पिंजरा आहे आणि पृथ्वीची मॅग्नेटिक एनर्जी आहे, मॅग्नेटिक ऊर्जा आहे, ते लोखंड विनाकारण ओढून घ्यायला याला काही गरज नाही, परंतु आपल्याला याची गरज आहे. कारण आपलं हृदय जन्माला आल्यापासून अगदी अंतिम क्षणापर्यंत हे मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सीमुळं म्हणजे आपलं धडधड होत असते किंवा हृदयात पंपिंग होत असते, त्यामुळे रक्त ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित असते. आपलं जर शरीराचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झालं, ऑक्सिजन लेवल मेंटेन राहिली, तर आपली एनर्जी व्यवस्थित वाढतात आणि भविष्यात येणाऱ्या आजारापासून आपलं शरीर आपलं शरीर आपल्या येणाऱ्या आजारापासून आपल्यालाच वाचवते. तर कोरोनाच्या काळामध्ये बघा, काही लोकांनी आता रेमडेसिवीर वगैरे असे वेगवेगळे इंजेक्शन घेतले, काय गोळ्या खाल्ल्या, त्याचे साईड इफेक्ट बघा. कालच एक लेडीज यूट्यूबला कुठेतरी आम्ही इंस्टाग्रामला वगैरे बघितला होता व्हिडिओ की अगदी डान्स करता करता अचानक ती कोसळली. काय नाही, चांगली अगदी धडधाकट होती, व्यवस्थित डान्स वगैरे करत होती, पण अचानक तिच्या शरीरामध्ये काय प्रॉब्लेम झाला आणि अचानक कोसळली आणि जागेवर तिचा अंत झाला. तर असं काही भविष्यात होऊ नये, कारण की आज आपण बघा, आज आपण एखाद्या डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरांना जर म्हटलं डॉक्टर साहेब मला हार्ट अटॅक भविष्यात येऊ नये, मला भविष्यात कॅन्सर होऊ नये, भविष्यात मला लकवा मारला जाऊ नये, त्यासाठी मला आता इंजेक्शन द्या, मला आता गोळ्या द्या, जेणेकरून मला भविष्यात मी वाचेल. तर कोणताही डॉक्टर तुम्हाला याबद्दल काहीच देणार नाही. तो म्हणणार तुला हार्ट अटॅक येऊन दे, लकवा मारून दे, मग पुढची प्रोसेस काय असेल ती करतो. परंतु डॉक्टर सागर जोशी सरांनी हे प्रिकॉशन म्हणून मॅग्नेटिक मॅट्रेस, मॅग्नेटिकचे जे प्रोडक्ट तयार केले ते आपल्याला प्रिकॉशन म्हणून आपण वापरू शकतोय. महत्त्वाचं म्हणजे मोबाईलच्या रेडिएशनपासून वाचण्यासाठी आज कोणत्याच कंपनीकडे किंवा कोणतंही औषध नाही, गोळी नाही, काही नाही, परंतु हे मॅग्नेटिक ब्रेसलेट वापरलं तर आपण मोबाईलच्या अँटी रेडिएशनचं एक काम करते, ज्यापासून भविष्यात येणारा हार्ट अटॅक आपल्याला येणार नाही आणि लकवा सुद्धा मारला जाणार नाही. कारण हे ब्लड सर्क्युलेशनचं काम व्यवस्थित केल्यामुळं आपल्या हृदयाला व्यवस्थितरित्या रक्त पोचलं जाते आणि हृदयाला रक्त जर पोचलं तर आपल्याला भविष्यात येणारा अटॅक किंवा लकवा मारला जाणार नाही आणि ते पैसे आपले वाचतील भविष्यातले. कारण आजकाल डॉक्टर लोक बंगले गाडी घ्यायला लागले आणि जे आपले सर्वसामान्य लोक आहेत, बंगले गाड्या आहेत ते विकून झोपडीमध्ये जाऊन राहायला लागले.
हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर जास्त वेळ घेत नाही, बऱ्यापैकी मी सांगितले तुम्हाला. बघा, विचार करा, चांगलं प्रोडक्ट आहे, वापरा. ओके, धन्यवाद.